नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गुलगुले गोड भजे. याआधी पण आपण टाकलेली आहे रेसिपी, त्याला बरेच दिवस झाले, त्याला तुम्ही सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. आपले 10,000 व्ह्यूज झाले त्या व्हिडिओचे. मला आशा आहे हा पण व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर आता ईद येत आहे, रमजान ईद, तर मग त्या निमित्ताने आपण आज हे गुलगुले किंवा गोड भजे करूयात. तर आम्ही याला गोड भजे म्हणतात, पण ज्या माझ्या मुस्लिम मैत्रिणी आहेत त्यांच्यात आता ईदला हे गुलगुले म्हणून केले जातात. तीच पद्धत, तोच पदार्थ, फक्त त्याचं नाव वेगळं. तर चला तर मग आपण पाहूया आता हे गुलगुले कसे करायचे ते. तर सुरुवातीला ना मी कोरड्या कढईमध्ये एक चमचाभर बडीशोप अशी भाजून घेते. भाजून घेतली म्हणजे ती चांगली बारीक होते म्हणून भाजून घ्यायची. आता ही चांगली भाजली, थंड झाली की नंतर ह्याला उकळात आपण कुटून घेऊ ओबडधोबड. इथे ना मी 2 वाट्या गूळ खिसून घेतलेला आहे. खिसून घ्यायचा गूळ म्हणजे लवकर आपला विरघळतो पाण्यात. आणि 4 वाट्या कणिक घेतलेली आहे. 4 वाट्या कणकीला 2 वाट्या गूळ हे परफेक्ट प्रमाण होते. फक्त पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, कणकीवर राहतं. कणिक कोणत्या गव्हाची आहे त्यानुसार पाणी कमी जास्त शोषून घेते कणिक. तर मी आता नाही इथं सुरुवातीला 2 वाटी गुळाला 2 वाटीच पाणी टाकते आता. आणि वरी लागलंच एवढंच लागतं पाणी, पण एखाद्या कणकीला थोडंसं वरी एक पाव वाटी किंवा 2-3 चमचे जास्त लागू शकतात. मला नंतर पाव वाटी जास्त लागलं पाणी ते नंतर मी टाकलं. तर आता हा गूळ ना असा हाताने विरघळून घेतला मी. 2 वाटी गूळ 2 वाटी पाण्यात विरघळून घेतला. आपली बडीशोप थंड झाली, ती आता ओबडधोबड कुटते, पण बडीशोप नुसती अशी लवकर कुटत नाही, मग त्याच्यात आपण मीठ टाकून कुटून घेऊया. तर हा जरी गोड पदार्थ असला तर थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चव चांगली येते. एक छोट्या चमच्याने एक सपट चमचा मीठ मी या बडीशोपमध्ये टाकलं आणि त्याला कुटून घेते चांगलं. आता हे मस्त कुटलं की नंतर आपण कोरडी जी आपली कणिक आहे ना त्या कोरड्या कणकीतच हे मिक्स करायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. आणि आता हा गूळ पण विरघळून घेतला आहे, तो गूळ ना गाळणीच्या साहाय्याने गाळायचं, का तर गुळात आपल्या खडे असतात म्हणून. तर आता या कणकीत मी सुरुवातीला विलायची पावडर टाकते. तर बडीशोप टाकल्यास विलायची पावडर टाकायची आवश्यकता नाही, पण माझ्याकडं ऑलरेडी केलेली होती म्हणून मी टाकली. तो खाण्याचा सोडा घेतला आहे, पण तो आत्ताच टाकायचा नाही, आपल्याला नंतर टाकायचा आहे. आणि ही मीठ आणि बडीशोपचं जे आपण पूड केलेली आहे ते बडीशोप आणि मीठ आणि विलायची पावडर एवढं आधी कोरड्याच पिठात चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आणि आता याच्यात ना हे गुळाचं पाणी जे केलेलं आहे ना आपण, ते गुळाचं पाणी आता आपण टाकूया. गूळ खिसून घेतला म्हणजे सोपं जातं, लगेचच्या लगेच विरघळतो गूळ खिसल्यानंतर. जर जसे खडे खडे राहिले तर ते लवकर विरघळलं जात नाही. तर असं गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊ आपण. आणि आता मी प्रमाण मला माहिती म्हणून मी सर्व एकदमच टाकते. तुम्हाला जर असं कणिक वाटत असेल कमी जास्त आहे किंवा व्यवस्थित भरण्यात आलं नाही तर तुम्ही थोडं थोडं टाकून पण मॅश करू शकता. आणि मी थोडंसं त्यात आणखीन गुळाचे खडे दिसले म्हणून थोडं पाणी टाकल्यानंतर लागल म्हणून तोपर्यंत गुळ त्यात भिजलते खडे म्हणून त्या पाण्यात. तर मी सुरुवातीला असं मिक्स करून घेते आणि नंतर हाताच्या साहाय्याने त्याला चांगलं फेटून घेते नंतर. तर आता सुरुवातीला एवढं बस झालं असतं कणकीला, पण कणक आता कोणत्या क्वालिटीची आहे त्याच्यावर राहताना मला वाटलं होईल परफेक्ट, पण मला थोडं वरी पाणी लागलं आणखीन. तर मी आता हे हाताने चांगलं मॅश करून घेते. तर आता रमजान ईद आहे सोमवारी, तर मग माझ्या सर्व मैत्रिणीला, मुस्लिम मैत्रिणीला ईदच्या सुरुवातीला शुभेच्छा. तर मला आशा आहे तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडेल. आणि काही असं मी ऐकलं आहे की त्या गुलगुलेमध्ये ना कोणी कोणी खसखस पण टाकतात, पण आमच्या घरी नाही टाकत म्हणून मी नाही टाकली खसखस त्याच्यात, कारण परत आवडती घरच्यांना खायला नाही मग, म्हणून मी टाकलं नाही. तर खसखस जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी खसखस भाजून टाकू शकता त्याच्यात. तर मी हाताच्या साहाय्याने पाहिलं, थोडंसं पाणी लागतंच आणखीन, ते सोडता यायचं नाही. जास्त बी घट्ट पीठ असलं तर पीठ राहील आतमध्ये, मग तसंच नंतर असे फुगले जाणार नाहीत गुलगुले. तर मला खूप गडबड होती सकाळी, मुलाच्या टिफिनला देण्यासाठी करीत होते मी सकाळ सकाळ लवकर, त्याला उशीर व्हायला लागला होता म्हणून मी ना हे पीठ भिजून दिलं नाही. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही हे असंच एक अर्धा तास हे पीठ भिजून द्या, पण मी भिजून दिलं नाही तरी पण माझे भजी छान झाले गुलगुले. पण तुम्ही भिजून द्या, मला वेळ नव्हता, मी लगेचच्या लगेच करायला घेतले. पीठ मळते तोपर्यंत मी तेल पण गरम करायला ठेवलं होतं, एक 5 मिनटंसुद्धा त्याला रेस्ट करून दिली नाही, कारण वेळच नव्हता तेवढा. मुलाला टिफिनला द्यायचे होते मला 7 वाजता भजे लगेच. तर थोडाही 5-10 मिनटं उशीर झाला तरी मला त्याला देण्यासाठी. तर आता मी चांगलं मिक्स करून घेते त्याला. तर आणखीन थोडंसं पाणी टाकते त्याच्यात, ते जे आहे ते तेवढं मग. आणि सोडा टाकल्यानंतर ते ही होते आपले चांगले होते भजे नंतर. तर मी आता हे चांगलं मिक्स करते, नंतर सोडा टाकते. सोडा टाकल्यास बवी एक चमचाभर पाणी टाकून ते चांगलं फेटून घेते त्याला असं. तर हे सुरुवातीला चिकट असं हाताला लागतं, पाण्यात हात बुडून तुम्ही करू शकता, पण मला आता तेवढी वेळ नव्हती तो, त्यामुळे मी सुरुवातीचा एक घाणा ना पाण्यात हात न बुडविताच भजे सोडले तसेच. आणि नंतर त्याला देण्यापुरते झाले की नंतर हात धुवून नंतर पाण्याचा हात घेऊन बाकीचे तो गेल्यानंतर केले बाकीचे भजे. तर तुम्ही पाहू शकता आता मला बरं वाटायला, आता सोडण्यासारखं झाले. तर आता आपण ह्याच्यात सोडा टाकू. तर सोडा ना मी खायचा सोडा आपला, तो त्या सोड्याचा जी छोटासा चमचा असतो का त्या चमच्याने एक पाऊण चमचा सोडा घेतलेला आहे, जास्त नाही. तर एक चमचा नका घेऊ तुम्ही, जर तुमची कणिक एवढी असेल तर. आता कणकीच्या हिशोबाने वाटी तुमची केवढी आहे कणकीची त्यानुसार, तर एक पाऊण चमच्याचा असेल तो सोडा. तर चांगलं मिक्स करून घेते त्याला. आपलं तेल पण गरम झाले. तेल ना सुरुवातीला कडकडीत गरम करायचं आणि नंतर भजे ना बारीक गॅसवर तळायचे. पण मला सुरुवातीचा घाणा ना मी पाण्यात हात न बुडविताच भजे सोडले, त्याच्यामुळे असे हाताला चिकट चिकट लागायले. प्रत्येक भजे ना असे गुलगुले तेलात सोडताना पाण्यात बोटं बुडवायची, म्हणजे असे बोटाला चिटकत नाही आणि त्याला गोलाकार असा आकार येतो. पण मी गडबडीत होते म्हणून सुरुवातीचे 2 घाणे मी त्याला तसे करून दिले आणि नंतर मी पाण्यात तो गेल्यानंतर पाण्यात हात बुडून व्यवस्थित केले नंतर.
तर हे पीठ आपले भिजलेलं पण नाही तरी पण छान झालेत. आणि गॅस बारीक गॅसवर तळायचं म्हणजे ते आतून चांगले खुसखुशीत तळतात. पण हा सुरुवातीचा घाणा ना मी थोडासा जरा गॅस मोठाच केला होता, त्याच्यामुळे जरा फुगले नाहीत असे. सुरुवातीचा पहिला घाणा फुगला नाही, त्याला द्यायचा होता तो. नंतरचे फुगले. जर बारीक गॅसवर तळले ना मग ते मस्त फुगतात आतून छान असे. हे पण फुगलेत पण म्हणावे इतके फुगले नाहीत, कारण पहिलाच घाणा होता हा. तर तुम्ही त्या टिप लक्षात घ्या, बारीक गॅसवर तळायचं. प्रत्येक वेळेस भजी सोडताना पाण्यात बोटं बुडवायची म्हणजे हाताला चिटकत नाही आणि गोलाकार आकार येतो. पण अशी गडबड असल्यास नाही लक्षात येत, लक्षात असलं तर तेवढा वेळ नसतो आपल्याला बारीक गॅसवर तळायला ह्याला. माझ्या अचानकच भजे गुलगुले करायचे मुलांनी सांगितलं उठल्या उठल्या, मग मी लगेच अर्ध्या तासातच तयार करायचे म्हणल्यास मग वेळ नव्हता. जर तो मला रात्रीच म्हणला असता तर मी रात्रीच गूळ खिसून ठेवला असता, कणिक ती चाळून ठेवली असती, म्हणजे मला सोपं गेलं असतं करायला. तुम्ही पाहू शकता तेल चांगलं नितळून द्यायचं त्याचं, छान तळलं आता. आता मुलगा गेल्यानंतर त्याला 2 घाणे तळून दिल्यानंतर आता तिसरा करायला घेते मी. तर पाण्यात बोटं बुडविली मी. आता तुम्ही हा पाहू शकता हा बारीक गॅसवर तळला आहे मी आणि व्यवस्थित केले आता हात धुवून ते, तर मग ते चांगलं झालं. नंतर माझ्या मुलाला असे गुलगुले खूप आवडतात, त्याला कधी पण म्हणतो तो, आई मला करून दे टिफिनला. सुरुवातीला तेल कडकडीत गरम केलं, आता गॅस बारीक केला, पाण्यात बोटं बुडविली आणि व्यवस्थित भजे गुलगुले आपले सोडून घेतले. आमच्यात ना आषाढ महिन्यात हे गोड भजी केले जातात जास्त करून तर, पण असं त्याला आवडले की मी कधी पण करीत असते, तो कर म्हणला मुलगा की. तर बारीक गॅसवर चांगले तळून घ्यायचे, नंतर पलटी करून खालची पण साईड लालसर छान तळून घ्यायची. तर आता छान गोलाकार आलेत आपले भजे, फुगलेत पण छान. आणि गॅस ना बारीक करायचा, गॅस बारीक केला का नाही मग चांगले भजे आपले तळले जातात आतून पण मस्त असे. तर मी अशाच प्रकारे आता सर्व भजे करून घेते. एकदम बारीक गॅसवर तळल्यानंतर एकदम असे आतून आतल्या असे त्याला ना चिरा गेल्याने होतात, म्हणजे असे मस्त तळलेत आपले आतून, त्याची एक खून म्हणलं तरी चालेल. ते कसे ओळखायचे तर तुम्ही पाहू शकता. हा एक दुसरा घाणा एकदम बारीक गॅसवर तळला होता, त्याला मंद आचेवर तळल्यानंतर ते प्रत्येक भज्याला ना असं चिरा, गुलाबजामुन कसे आपण मंद आचेवर तळल्यास असे होतात तसे सेम तसं झालेलं आहे ते. म्हणजे ते आतून पण व्यवस्थित तळले गेलेत आणि फुगलेत, त्याची ती एक खून म्हणा तसं ओळखायचं. मी अशा प्रकारेच मी नंतर भजे करून घेतले सर्व काही.
तर आपले भजे तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यातले थोडे मुलाला 2 घाण्याचे दिले, तेवढ्या पिठामध्ये आपलं एवढा बाउल भरून झाले. तर मग कसे वाटले तुम्हाला माझे हे गोड भजे किंवा गुलगुले ते नक्की सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता आतून पण किती जाळीदार झालेत मस्त ते. तर मग ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि आता पण ईद येणार आहे तर तुम्ही ईदला नक्की असे हे गुलगुले करून पहा. परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात चुकणार नाही. फक्त टिप लक्षात घ्या ज्या ज्या सांगितल्या आहेत त्या.